कठोर वचन बोलू नका. कठोर वचन बोलू
कठोर
वचन बोलू नका. म्हणजे कोणालाही वाईट शब्द बोलू नका, कोणाला धमकावू असं धावू नका. न वदे कठोर वचन कुणा, न वदे कठोर वचन कुणा, उत्तर लाभे कटु वचन. जसं आपण बोललो, जर आपण कटू शब्दामध्ये बोललो, जर आपण वाईट शब्दामध्ये बोललो, तर ते कोणी आपल्याला तसंच बोललं जाईल कोणी. प्रत्युत्तर दुःखदायी असे, प्रत्युत्तर जे आहे ते दुःखदायी असे, होई कलहाची कारण. जर आपण कोणाला कटू वचन बोललं, शिवीगाळाची भाषा केली, तर तिकडून आपल्याला प्रेमाची भाषा मिळेल का? नाही मिळणार. आपल्याला सुद्धा तिथून कठोर किंवा शिवीगाळाची भाषा मिळेल. प्रतिउत्तर दुःखदायी असे. आपण बोलल्यानंतर आपल्याला आनंद वाटतो, मी किती शिव्या दिल्या तिला, मी किती वाईट बोलली तिला.
पण जर तिकडून तिला शिवी दिली, तिकडून ते कठोर बोलली तर मग आपल्याला दुःख होते, आहे की नाही? की मला असं बोलले, मला असं बोलले. होई होई कलहाची कारण, आणि मग होते कलहाचं कारण, भांडणाचं कारण होते. मग इकडून ही बोलते, तिकडून ती बोलते, मग ते भांडणामध्ये त्याचं रूपांतर होते. कोणालाही कठोर वचन बोलू नका. कठोर बोलण्याने तुम्हाला उत्तरात कठोर वचनच प्राप्त होईल. जर तुम्ही कठोर बोलले तर तुम्हाला ते खूप कठोर वचन प्राप्त होईल. हम्म. दुःखदायी असतात कठोर वचने, दुःखदायी असतात. अशा बोलण्याने कलहापायी तुम्हाला दंड मिळेल. अशा करण्यानं जर तुम्ही इकडून कठोर बोलले तर तुम्हाला कठोर उत्तर मिळेल आणि अशामुळे भांडणाचं कारण होईल. वादवादात पडू नका, वादवादामध्ये पडू नका. तुटलेल्या काचाचे भांडे निनाद नाही करू शकेल. जे तुटलेलं काचाचं भांड असतं ते वाजते का? खनखन वाजते का ते? नाही वाजत. हा, तसे तुम्ही जरी निशब्द राही झाला, तुम्ही निब्बाणाजवळ असे, तुमच्या पुरता आता संपला कलह न कधी ना फिरू तुझे. म्हणजे तुटलेल्या काचाचे भांडे निनाद करीत नाही, आवाज करीत नाही, त्याचप्रमाणे काचाच्या भांड्याप्रमाणे स्वतःला निशब्द ठेवू शकाल तर तुम्ही निर्वाण प्राप्त करू शकाल. काचाचं भांड जर तुटलं तर निशब्द होते ते, ते वाजत नाही. त्याप्रमाणे जर तुम्ही निशब्द राहिले तर तुम्ही असं समजा की निर्वाणाच्या जवळ आहोत आपण, असे तर समजा तुमच्यासाठी आता कलह उरलेला नाही आणि तुमच्यासाठी आता कलह आता उरलेला नाही. जेतवन विहारात विहार करीत असताना, विहरत असताना तथागतांनी वरील दोन्ही गाथा कुंडधान स्थविरांना उद्देशून म्हटलेल्या आहेत. कुंडधान स्थवीर होता, भंते होता, त्यांना उद्देशून कुंडधान त्याला उद्देशून भगवंताने गाथा म्हटलेल्या आहेत. कुंडधान स्थवीर भिक्खू संघात आल्यापासून एका स्त्रीरूप त्याच्या पाठोपाठ नेहमी चालताना दिसे. काय होईल त्याला? जसाही तो या भिक्खू संघामध्ये आला तसं त्याला असं वाटतं कोणतरी बाई माझ्या मागे चालत आहे, कोणतरी रूपवान स्त्री माझ्या मागे चालत आहे. त्या स्त्रीपास स्थवीर मात्र पाहू शकत नव्हते. त्या स्त्रीला मात्र ते स्थवीर पाहू शकत नव्हते. तिला वाटे की माझ्या मागून ही चालत आहे रूपवान स्त्री, पण तो तिला डोळ्याला ते दिसत नव्हते त्याला. तथापि इतर सर्वांना मात्र ते स्त्रीरूप स्थविरांचा पाठलाग करताना दिसे. बाकीचे जे लोक असत त्या स्वतःला काय दिसत नव्हते, पण जे बाकीचे लोक असत त्याला ते दिसत होते. जरे स्थविरांच्या मागे ती बाई चालत आहे, एवढी सुंदर स्त्री स्थविरांच्या मागे चालत आहे. म्हणून ऐकले इकडनं बसा,
इकडनं या ना, इकडे कसं इकडे जवळ आहे तिथं ऐकू.
ते इकडं जवळ ते बाजूच
हे बराबर आहे, ते वाजून राहिलं त्याच्यानं नाही येऊन राहिलं. अजून किती माणूस
नाही, बरोबर आहे.
आहे, पण अति या ना, अति ऐकू येऊ राहिलं. अति ऐकू येऊ राहिलं.
आवाज नाही.
आवाज नाही ऐकणार.
इकडे बसा.
नाहीच म्हणतात ते.
दोघी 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 ते आता ना आता ना
नाही. अति या दोघी जणी एक अति बसा.
कारण समजलं नाही तर काही अर्थ नाही मग.
मग तेच पण ऐकून राहिलं.
ऐकू
हा, समजून राहिलं.
ऐकू येते ना?
हो, ते जरासं
गेले का ते खूप
जरासं मोठ्या झालं, मोठं झालं म्हणजे खूप झालं ना. हे इथं बसलो
टाका त्या दोघी बसाय ये इकडं.
बसा. ऐकू येते ना. हा, इथं ऐकू येते.
सुरुवातीपासून केली खूपच बाजूला आहे. एकच गाथा
एखादी छोटीशी बात एखादी हा, एखादी छोटीशी बा हा छोटी असलेली. ते मोठीच आहे. नाही, ते हे दोन ते हे मोठी आहे ना. नाही, दोन पानं, दोन पानं आहे. तेच म्हटलं ना.
थोडी आहे तरी एवढं पूर्ण हे दीड पान आहे.
मग दीड पान आहे.
हो ना, हो ना.
लक्ष नाही, रात्री लक्ष नाही राहिलं. रात्री लक्ष नाही राहिलं.
आजचे दिवस आहे.
आज सकाळी
जेतवन विहारात विहरत असताना तथागतांनी वरील गाथा पुनरुद्धार स्थविरांना उद्देशून म्हटलेली आहे.
कुंडचा स्थवीर भिक्षू संघात आल्यापासून एक स्त्री स्त्रीरूप त्यांच्या पाठोपाठ चालत असे. एक ते स्त्रीरूप एखादी स्त्री त्यांच्या पाठोपाठ चालत असे. तथापि इतर सर्वांना मात्र ते स्त्रीरूप स्थविराच्या पाठोपाठ चालताना दिसत असे. म्हणून स्थवीर भिक्षाटनात गावात फिरत असताना गृहस्थी लोक दोन भाग भिक्षा स्थविरांना देत असत. दोनच भाग भिक्षा स्थविरांना देत असत. एक भाग एक भाग स्थविरांसाठी आणि एक भाग त्या स्त्रीसाठी. म्हणजे याच्या पाठोपाठ एक बाई आहे मग मग दोन भागाची भिक्षा, एक भंतेजीसाठी आणि एक त्या बाईसाठी व दुसरा भाग त्यांच्या बरोबर फिरणाऱ्या त्या स्त्रीसाठी. या घटनेने चित्र एका पूर्वक्रमाच्या प्रभावाशी जोडलेले होते. त्याची कथा अशी, सम्यक संबुद्ध काश्यपाच्या काळात दोन भिक्षू अगदी सख्या भावाप्रमाणे एकत्र राहत असत. दोन भिक्षू असत, ते आपल्या सख्या भावाप्रमाणे एकत्र राहत असत. दीर्घायुच्या काळात ते दोन्ही भिक्षू जन्माला आले, म्हणजे आयुष्यमान असे होऊन ते जन्माला आले व प्रवचा ग्रहण केल्यानंतर एकत्र राहू लागले. भिक्षा संघामध्ये आले आणि दोघे एकत्र राहू लागले. त्यावेळी भिक्षू संघ दर सहा महिने एकत्र एकदा एकत्र येऊन उपवास व्रत पाळीत असत. दर सहा महिन्यानं उपवासाचं एक व्रत ते पाळत असत. दोघेही उपवास पाळण्यासाठी धम्महाल धम्महालकडे जाण्यासाठी आपल्या निवासस्थानाकडून एकत्र निघाले. दोघेही निघाले. त्यावेळी प्रायश्चित भवनातून, प्रायश्चित म्हणजे महामाया कुठे जन्माला आली होती? महामाया कुठे जन्माला आली होती?
महामाया.
सावती भवन. हा, सावती भवन. हा. त्या भवनातून ते उत्पन्न झालेली एक देवतेला त्या दोन्ही भिक्षूचे अत्याधिक एकतेने राहणे आवडले नाही. ते जे देवता होती सावती भवनामध्ये, आता हे दोघेही सख्या भावासारखे राहत होते. जेवायला एकत्र जात होते, ध्यान साधना करायला एकत्र जात होते, कुठेही जात होते तर एकत्र जात होते. आणि ते पाहून त्या स्त्रीला ते आवडलं नाही, त्या देवीला. तिने त्या दोन्ही भिक्षूमध्ये फूट पाडण्याचे ठरवले. त्या दोघांमध्ये तिनं फूट पाडण्याचं ठरवलं. तिच्या मनात आलेला दुष्ट विचारांच्या क्षणी दोन पैकी एका भिक्षूने शौचात जाण्याची परवानगी मागितली. की मी बस शौचात जातो आणि त्यानं परवानगी मागितली. शौचविधी आटोपल्यानंतर आटो आडुशातील झाडीतून तो भिक्षू जेव्हा बाहेर पडला तेव्हा त्या देवतेने ती रूप धारण करून एका हाताने केस संभाळ सांभाळून दुसऱ्या हाताने साडीचा काठ सांभाळीत त्या भिक्षूच्या मागे मागे येऊ लागली.
तिने काय केलं की हे भिक्षू, एक भिक्षू झाडी झुडपामधून निघाला शौचास करून आणि दुसरा भिक्षू त्याला पाहू राहिला. हा, ते हिनं काय केलं, देवतेनं एका सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं आणि आपल्या केसाचा केस सांभाळत आणि आपला पदर सांभाळत ती त्या भिक्षूच्या मागे चालायला लागली. त्या भिक्षूला ती दिसत नव्हती. ज्या भिक्षूच्या मागे ती चालत होती त्या भिक्षूला ती दिसत नव्हती. परंतु दूर वाट पाहत उभ्या असलेल्या भिक्षूने तिला पाहिले. दुसऱ्या भिक्षूला ती दिसत होती. नंतर स्त्री रूप धारण करणारी देवता अदृश्य झाली. शौचविधी आटोपणाऱ्या भिक्षूबद्दल प्रतीक्षा करणाऱ्या भिक्षूला शंका आली की त्याच्या मित्राचे शील भ्रष्ट झाले आहे. त्याला शंका आली की अरे याचं शील भ्रष्ट झालं, हा एका स्त्री बरोबर राहतो असं त्याला शंका आली. त्याविषयी त्याने त्याला तशी विचारणा केली की असं काही झालं का बा, तू एखाद्या स्त्री बरोबर राहतो का, असं त्याने विचारणा केली. पहिला भिक्षू निर्दोष असल्यामुळे त्याने कसलेही अकुशल कर्म केले असल्याचे नाकारले. नाही बा, मी काय असं केलेलं नाही, मी काय कोणा स्त्री बरोबर राहत नाही, माझं शील काही भ्रष्ट झालेलं नाही असं त्यानं नाकारलं. मात्र प्रतीक्षा करीत असलेल्या भिक्षूने त्याला आठवण करून दिली की त्याच्या पाठोपाठ एक स्त्री एका हाताने केश सांभाळ सांभाळीत व दुसऱ्या हाताने साडीचा पदर धरून चालताना त्याने पाहिले. मी माझ्या डोळ्यानं पाहिलं, तुझ्या पाठोपाठ स्त्री ती निघाली, तिने एका हाताने आपले केस सांभाळले, दुसऱ्या हाताने आपल्या साडीचा पदर सांभाळला आणि मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलं असं त्या भिक्षूला तो सांगू लागला. आणि प्रत्यक्ष डोळ्याने पाहिल्यामुळे पहिल्या भिक्षूच्या सांगण्यावर त्याचा विश्वास बसला नाही. आता त्याला स्वतःच पाहिलेलं होतं, त्याच्यामुळे तो नाही म्हणला की तो त्याचा विश्वास बसला नाही. त्याने त्याला बाजूला सारून उपोसथ हॉलकडे एकटा जाऊ लागला. उपोसथ चालू असताना सुद्धा दोघेही अलग अलग बसले. ज्यामध्ये ते उपोसथाचा हॉल होता तिथे ते दोघेही निघाले, तर त्यावेळेस त्यांना त्याला सोबतीला नेलं नाही, त्यांना असं त्याला बाजूला सारलं. कारण काय होतं,
विरोध करत होता आणि ते देवी.
त्याच्या मनामध्ये शंका आली होती यांना शील भ्रष्ट केलं. पहिला भिक्षू तेथील एका भिक्षूंनाही तो निर्दोष असल्याचे सांगू लागला आणि बाकीचे जे भिक्षू होते त्यांना तो सांगू लागला की बुवा मी निर्दोष आहे, माझ्या हातून असं कोणतंही पाप कृत्य घडलेलं नाही. परंतु दुसरा भिक्षू अनुमात्रही त्याच्यावर विश्वास ठेवण्यास तयार नव्हता. थोडा सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवायला तो तयार नव्हता. एका स्त्रीला त्याच्या पाठोपाठ प्रत्यक्ष येताना व नंतर अदृश्य होताना त्याने प्रत्यक्ष पाहिले होते, कारण स्वतः डोळ्यानं पाहिलेलं होतं, म्हणून तो विश्वास ठेवायला तयार नव्हता. इतर भिक्षू सुद्धा उपोसथ पाळण्यासाठी त्या दोन्ही भिक्षूंना एकत्र आणू शकले नाही आणि दोन्ही बाकीच्या भिक्षूंनी प्रयत्न केला.
आता त्याचं उत्तरच नाही ना.
हं?
त्याचं उत्तरच नाही ना. झालंय.
हो, आता सम- सम-
ते दुसऱ्या दुसऱ्यांना पण दिसतं ना त्या पक्षात गेल्यावर. तर त्याने काय ना बाकीच्या सगळ्यांना दिसतं, त्याचाच नाही त्यांच्या मागे.
हो, बाकी सगळ्यांना भेटते. हा, हा, त्याला
त्याला त्यांना त्यांना दिसतं कारण
ते देवी असते आणि ते अनुरूप होते, त्याला दिसते, कारण कोण मोठे होतं ते बाकी त्यांना म्हणजे बदनाम करायचं होते, त्यांच्या दोघांमध्ये खूप पाळायची होती.
त्या देवतेच्या दोघांना
म्हणून ते बाकी होते त्याला
दोघं.
आपण करूया. ही वस्तू आहे.
सागर पार
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
आपणा दोष असंख्य
आपला
ते नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
आहे तो सत्य अनंत,
आहे
ती पूर्ण आखण्याची
ती पूर्ण
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग
भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग
तो संपूर्ण साध्य करण्याची,
तो संपूर्ण साध्य करण्याची,
तो संपूर्ण साध्य करण्याची,
तो संपूर्ण साध्य
तो संपूर्ण साध्य करण्याची.
तो संपूर्ण साध्य. आता एवढं मी सर्व पाप कुशल उपसंपदा सचित परियोधना ब्रह्मचरे सुचरितं नता सुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके पराजित नतावता धम्मधरो यावता बहुपासति यो च पन्ति सुवानं धम्मकायेन पस्सति सब्बे धम्मधरो होइयो धम्माय पवत्ति नाठि मे सरणं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु.
मे जयमङ्गलं. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu.
आता म्हटलं मग झालं.
हो ना.
ध्यान साधना नाही.
काळा नावाचं ते
ध्यान साधना
ध्यान साधना होते का त्या? नाही होत, आपण बघा ध्यान साधना येते बोलू.
डबल.